महिला IPS अधिकाऱ्याच्या पाठलागचं एक प्रकरण समोर आलंय. मागच्या एक महिन्यापासून कारने महिला IPS अधिकाऱ्याचा पाठलाग सुरू होता. सतत एक कार आपल्या पाठीमागे असते हा संशय आल्यानंतर महिला अधिकाऱ्याने आरोपीला ताब्यात घेतलं आणि धक्कादायक खुलासा झाला. पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. भारतीय पोलीस सेवेतील अधिकारी अनुप बेनिवाल यांची बिंजोली पोलीस ठाणे प्रभारी म्हणून ट्रेनिंग सुरू आहे. या भागात बेकायदेशीर रेती उपशाचं काम सुरू होतं. अनुप बेनिवाल मंगळवारी रात्री नेहमीप्रमाणे रुटीन चेकिंगवर निघाल्या होत्या. बाहेर निघाल्यानंतर त्यांना एक सफेद रंगाची कार दिसली. हीच कार अनेक दिवसांपासून त्यांना आसपास दिसत होती. त्यांनी ड्युटीवर असलेल्या व्यक्तीला कार चालकाला बोलावण्यासाठी पाठवलं. त्या कार चालकाने पोलिसांशीच हुज्जत घातली. त्यानंतर पोलिसांनी त्या संशयित कार चालकाला पकडलं व पोलीस ठाण्यात घेऊन आले. पकडलेल्या संशयितानं चौकशीत सांगितलं की त्याचं नाव आमिर खान आहे. खान माफियाने त्याच्या बेकायदेशीर कामात अडथळा आणणाऱ्या IPS अधिकारी अनुप बेनिवाल यांचं लोकेशन ट्रेस करून ग्रुपमध्ये शेअर करण्याचं काम त्याच्यावर सोपवलं होतं. या कामाचे त्याला पैसे मिळत होते. आरोपी ज्या कारने पाठलाग करायचा ती कार जप्त करण्यात आली आहे. आरोपीची चौकशी सुरू आहे. ट्रेनी IPS अधिकारी अनुप बेनिवाल यांची पोस्टिंग बिंजोली भागात झाल्यानंतर त्यांनी खान माफिया विरोधात कारवाईची मोहीम उघडली होती. त्यामुळे जिल्ह्यातील खान माफियांमध्ये भीतीचं वातावरण आहे. ते IPS अधिकाऱ्याचं लोकेशन जाणून घेण्याच्या मागे लागले होते, कारण बेकायदा खाणकामावर छापा मारण्याआधी अधिकाऱ्यांचं लोकेशन समजलं तर ते कारवाईपासून स्वतःला वाचवू शकतात.